सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा जी आर महाराष्ट्र. महाराष्ट्रात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल. बारा जिल्ह्यांमध्ये पाच फेब्रुवारीला मतदान. राज्य निवडणूक आयोगाने आज मोठी घोषणा केली. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समितींच्या निवडणुका होणार आहेत. मतदानाची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणी आणि निकाल सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. निवडणुकीचा कार्यक्रम: नामनिर्देशन पत्र स्वीकारणे सोळा ते एकवीस जानेवारी, छाननी बावीस जानेवारी, अर्ज मागे घेणे सत्तावीस जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत. अंतिम यादी आणि चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारीला दुपारी साडेतीन नंतर. हे बारा जिल्हे कोणते आहेत? कोकण, Raigad, Ratnagiri, Sindhudurg, पश्चिम महाराष्ट्र, Pune, Satara, Sangli, Kolhapur आणि Solapur. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर. प्रत्येक मतदाराला दोन मते द्यावी लागतील, एक जिल्हा परिषदेसाठी आणि दुसरे पंचायत समितीसाठी. एकूण सुमारे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्र उभारली जाणार आहेत. या निवडणुका ग्रामीण महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे ठरवणाऱ्या मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जातात. अधिक अपडेटसाठी आमच्याशी जोडले रहा, पाहत रहा जी आर महाराष्ट्र न्यूज.